पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये गुन्ह्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका I T कंपनीत काम करणाऱ्या महिलेवर चाकून हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात ती गंभीर जखमी झाली होती. मात्र अतिरक्तस्राव झाल्यामुळे तरुणीचा अखेर मृत्यू झाला आहे. आरोपी हा तिच्याच कंपनीतील सहकारी असून किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. शुभदा कोदारे ही पुणे सातारा रस्त्यावरील बालाजीनगर भागात वास्तव्यास आहे. ती येरवडा येथील नामांकित I T company W N S call centre येथे कामाला आहे. या प्रकरणी त्याच कंपनीत काम करणारा तिचा मित्र कृष्णा काणोजा, राहणार खैरेवाडी, शिवाजीनगर, पुणे याला येरवडा पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली आहे. मात्र या घटनेनं पुन्हा एकदा पुणे हादरलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी कृष्णा आणि तरुणी एकाच कंपनीत कामाला आहेत. मंगळवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास तरुणी काम संपवून वाहनतळावर आली. त्यावेळी तिथे असलेल्या कृष्णानं शुभदाला दिलेल्या उसन्या पैशावरून वाद घालण्यास सुरुवात केली. वाद इतका विकोपास गेला की त्यानं तिच्यावर चाकूनं वार करण्यास सुरुवात केली. त्यात ती गंभीर जखमी झाली. तरुणीने आरडाओरड केल्यानं तिथले सुरक्षा रक्षक आले. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती कळवण्यात आली. आरोपीनं आर्थिक वादातून तरुणीवर हा जीवघेणा हल्ला केल्याची माहिती प्राथमिक चौकशीतून समोर आली आहे.